कल्याण. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या विशाल गवळीची तळोजा कारागृहात आत्महत्या. आरोपी विशाल गवळी याने आत्महत्या केली याची माहिती मिळाली आहे. न्यायालयाच्या माध्यमातून कठोर शिक्षा झाली पाहिजे होती, त्याला फाशी व्हावी यासाठी आमचे प्रयत्न देखील सुरू होते. मात्र फाशी नाही, आत्महत्या जरी केली तरी एक प्रकारे आम्हाला न्याय मिळाला आहे. अपेक्षा होती न्यायालयाच्या माध्यमातून कठोर कारवाई झाली असती तर अशा प्रकारे कृत्य करणाऱ्यांवरती कायद्याची दहशत राहिली असती. आत्महत्या जरी केली तरी आम्हाला न्याय मिळाला असं आम्हाला वाटतंय.
काय नाव आहे तुमचं आणि तुम्ही कोणाचे वकील आहात आणि काय नेमका विशाल गवळी याला यांनी अ, आत्महत्या केल्याचा अ, माहिती समोर येते, काय नेमकी माहिती?
अ, मी ॲडव्होकेट नीरज कुमार. अ, काही महिन्यापूर्वी आपल्या कल्याणपूर्व परिसरामध्ये एका लहान चिमुकलीची निर्घृणपणे तिच्यावरती लैंगिक अत्याचार करून हत्या करण्यात आली होती. त्या फिर्यादीतर्फे मी वकील आहे. आता प्रसारमाध्यमातून आम्हाला माहिती मिळाली आहे की जो मुख्य आरोपी आहे त्यांनी अ, त्या तळोजा जेलमध्ये आत्महत्या केलेली आहे. खरं तर कायदेशीर कायदेशीर प्रक्रियेतून आम्हाला न्याय अपेक्षित होता, परंतु हे देखील या ठिकाणी न्याय झालेला आहे. कल्याण शहराचा सगळ्यात लेकीबाळींचा सगळ्यात मोठा शत्रू या ठिकाणी संपलेला आहे. त्यामुळे <clears throat> अ, हे कल्याण पूर्वेच्या सर्व नागरिकांसाठी एक अ, चांगलं वातावरण आहे.
काय?
नक्कीच अ, जर न्यायालयाच्या माध्यमातून किंवा कायदेशीर प्रक्रियेतून जर अशा आरोपींना या ठिकाणी शिक्षा झाली असती तर मला वाटतं अशा विकृत मानसिकतेची जी लोकं आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी दहशत निर्माण झाली असती आणि असे कृत्य आपल्या या शहरात आणि आपल्या या राज्यात थांबले असते. परंतु हे देखील अ, न्यायच झालेला आहे. त्यामुळे अ, कायदेशीर प्रक्रियानी फाशीची शिक्षा झाली असती किंवा त्यांनी आत्महत्या केलेला आहे, दोन्ही आमच्यासाठी न्याय आहे. आणि मुळात ही आत- हत्या आहे की आत्महत्या ते सुद्धा या ठिकाणी तपासाचा विषय आहे.